पण आता निवडणुका येत आहेत, ते त्यांनी कबूल केलं तर त्याचा परिणाम होऊ शकतो ना, पॉझिटिव्ह परिणाम होईल की चल आता हे ओबीसीच्या सुद्धा मागण्या मान्य करण्यासाठी आता सरकार फार पुढे येत आहे आपल्याला.
लक्ष्मण हाके यांच्या आंदोलनावर कुठेतरी दुर्लक्ष करताय का सरकार? सरकार दुर्लक्ष करताय का लक्ष्मण हाके यांच्या उपोषणावर किंवा आंदोलनावरती?
मला असं कळलेलं आहे की आज 11 वाजताच उदय सामंत, खासदार काय
सावे सावे
सॉरी, अतुल सावे, भुमरे आणि कराड हे तीन नेते जाऊन त्यांना भेटलेले आहेत आणि हाकेने सांगितले की मला लेखी आश्वासन तुम्ही द्या, लेखी आश्वासन की ओबीसीवर अन्याय होणार नाही. मग त्यांनी सांगितलं उद्या आहे मीटिंग वगैरे काहीतरी, त्यावेळेला आम्ही त्यांना सांगतो आहोत. मग तोपर्यंत आता डॉक्टर वगैरे तिथे जात आहेत, आम्ही सुद्धा त्यांच्याशी बोलतो आहोत किंवा आपले काम अगोदर बहुत खूप पुढे आहे काम, एकदम एकदम टोकाचा निर्णय जास्त घेऊ नका.
Bureau report, HN Network.